मंडळी, दुपारी एका शेतकऱ्याचा फोन आला. म्हणाले, साहेब तुमच्या चॅनेलवरून एक बातमी पसरवा, माझ्या शेतात गांजाची झाडं आहेत. बातमी बघून प्रशासन बघा कसं धावत पळत पंचनाम्याला माझ्या शेतात येईल. पावसानं वाहून गेलेल्या माझ्या शेताचा पंचनामा तरी करेल. चांगल्या गोष्टीसाठी थोडं खोटं बोलायला काय हरकत आहे. त्या शेतकऱ्याच्या बोलण्यानं क्षणभर निशब्द झालो. खरंच कसली ही हतबलता आणि कसली ही अगतिकता आहे. शेंगदाणे खाताना दोन शेंगदाणे खाली पडले तर आपल्या मनाला चुटपुट लागते. विचार करा, ज्यानं मोठ्या आशेनं मातीत स्वप्न पेरलं, कष्टानं त्याला वाढवलं, हे सगळं डोळ्या देखत पाहून गेलं तर त्या शेतकऱ्याची काय अवस्था झाली असेल. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी तीस जिल्ह्यातल्या सहाशे चोपन्न महसूल मंडळांमध्ये बासष्ट लाख सतरा हजार पाचशे चाळीस एकर इतक्या शेतीचं नुकसान झालं. पायात चिखल आणि डोळ्यात अश्रू अशी विदारक स्थिती आहे. यावर्षी चांगला पाऊस झाला, पिकं जोमदार आली, पण शेतकऱ्याच्या आनंदाला नजर लागली. आभाळाचा कोप झालाय सरकार. दुष्काळानं होरपळून जाणाऱ्या बीडमध्ये पुरातली माणसं वाचवायला पहिल्यांदा हेलिकॉप्टर उतरलं. हवं तर त्या हेलिकॉप्टरवाल्याला विचारा काय परिस्थिती आहे सरकार. आभाळाचा कोप झाला, नजर लागली, हे दुःख नाहीये शेतकऱ्याचं. एवढा विध्वंस होऊन सुद्धा कुणाची नजर जात नाहीये याचं दुःख जास्त आहे सरकार. रानातून नदी वाहावी तसं पाणी वाहत आहे. वाहणाऱ्या पाण्यातून फक्त पीक वाहून गेले नाहीये, शेतकऱ्याची उद्याची पोटाची भाकरी, पोरांची शाळेची फी, बायका लेकरांचे दिवाळीचे कपडे आणि पोरीच्या लग्नाची तयारी सगळं वाहून गेलंय. नुकसानीचे आकडे अजून आलेले नसतील तरी सांगतो, सरकारची भरपाई करण्याची ऐपत नाही, त्यापेक्षा जास्त नुकसान झालंय शेतकऱ्याचं. कोरड्या दुष्काळातून सुटलो म्हणून निश्वास टाकणाऱ्या शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळानं गाठलंय सरकार. पावसाच्या आशेनं आभाळाकडे पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनात आभाळाची धडकी भरावी इतका पाऊस कोसळतो. एक वेळ वैऱ्याला कीव येईल पण आभाळाला येत नाहीये. असा एक सीझन नाहीये, ऋतू नाहीये जिथं निसर्ग क्रूर वागला नाहीये. शेतकरी आफ्रिकेतल्या त्या गुलामासारखे काम करून सुद्धा वारंवार निसर्गाच्या चाबकाचे फटके खातोय. किती वेळा कोसळायचं आणि किती वेळा उभं राहायचं हा सवाल आहे. खरं सांगू, आज शेतकऱ्याची अवस्था शेळीच्या त्या शेपटासारखी झाली आहे. नीट लाज झाकता येत नाही आणि अंगावरची माशी हलत नाही. या हतबल शेतकऱ्याला दिलासा हवाय सरकार, खोटी सहानुभूती नाही. संकटातून सावरण्यासाठी पायात बळ हवाय सरकार. नाही दिलं तर सातबाराला चिकटलेले सावकार या महाराष्ट्रातल्या कित्येक शेतकऱ्यांचे बळी घेतील सरकार. बघूया.